आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
राजकारणामध्ये अनेक चढ उतार पाहिले आहेत. लोकसभेमध्ये चांगलं काम असताना देखील आधी आजी आणि मग माजी झालो. मात्र प्रत्येक प्रसंगामध्ये मी संधी शोधली, कधीही मोकळा बसलो नाही, असं सांगत माजी खासदार सुजय विखे यांनी आपल्या खास शैलीमधनं विरोधकांवरती जोरदार टीका केली आहे. माझ्यासारख्या माणसाला मोकळं बसू देऊ नका, कारण त्याचे परिणाम वाईट होतात. ज्यांनी मला घरी बसवलं त्यांनाही नंतर मोकळं व्हावं लागलंय, असा टोला त्यांनी यावेळी लगावलाय. शनिवारी संध्याकाळी ब्राह्मणी इथे आयोजित डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, प्रधानमंत्री दिव्याशा केंद्र अहिल्यानगर आणि ब्राह्मणी ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानं दिव्यांग आणि गरजू लाभार्थ्यांना मोफत सहाय्यक साधनांचं वाटप करण्यात आलंय. तसेच विविध विकास कामांचं भूमिपूजन सोहळा माजी खासदार सुजय विखे तसेच युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते संपन्न झालाय. यावेळी अध्यक्षस्थानी बाळकृष्ण बाणकर हे होते. व्यासपीठावरती सरपंच सुवर्णाताई सुरेश बाणकर तसेच उपसरपंच महेंद्र तांबे, अमोल भनगडे, रवींद्र म्हसे, किशोर वने, उत्तमराव म्हसे तसेच नामदेव ढोकणे, विजय बाणकर, विक्रम तांबे, आर आर तनपुरे तसेच धनंजय आढाव, आशिष बिडगर, युवराज गाडे, उत्तमराव आढाव तसेच उत्तम खुळे, बापूसाहेब वाघ, अनिल आढाव, आप्पासाहेब पवार, निवृत्ती आढाव, शरद पेरणे, किशोर विटनोर, गिरिराज तारडे, अर्चना गायकवाड, आशाताई वाकडे, प्रियंका आंबेडकर तसेच अश्विनी बानकर आदी उपस्थित होते. यावेळी सुरेश बाणकर यांनी प्रास्ताविक केलं आहे.
स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी पाहिलेल्या स्वप्नाची पूर्तता करण्यासाठी संकल्पनात्मक कार्यक्रम राबवण्यात येत आहे. त्यांच्या अपूर्ण राहिलेल्या कामांना पुढे नेण्याचा निर्धार असल्याचं देखील विखे यांनी म्हटलं.
हा कार्यक्रम लोकांच्या जीवनामध्ये बदल करणारा कार्यक्रम आहे. जसं मी म्हटलो ना की कमी वयामध्ये मला फार पाहायला मिळालं आणि प्रत्येक घडलेल्या घटनेमधून मी संधी शोधतो. लोकसभेमध्ये काम चांगलं होतं माझं, पण ठीक आहे, काय हरकत नाही, माजी झालो. पण माजी झाल्यावर मी काय करू शकलो? आज मला लोकांनी माझ्या जीवनामध्ये वेळ दिला. मी खासदार नसलो तर मी काय केलं? मी सहा महिन्यामध्ये या महाराष्ट्रातला सगळ्यात जिल्ह्यातला सगळ्यात मोठा कारखाना उभा केला आणि साडे दहा हजार टन प्रतिदिन गाळपचा कारखाना आज मी चालू शकलो. मी मोकळं बसलो नाही. उलट मी लोकांना म्हणतो, माझ्यासारखा माणूस मोकळं बसू नका, त्याचे परिणाम वाईट होतात. ज्या ज्या लोकांनी मला मोकळं बसवलं आज त्यांना पण मोकळं व्हावं लागलं. त्यांनी मला बसू दिलं असतं, मी त्यांना हात लावला नसता. राजकारणामध्ये काही काही लोक पदावर बसलेले चांगले असतात, म्हणजे ते शांत राहतात. मोकळे ठेवले का त्यांना मग उपद्रव सुचतो, इकडे बोट लाव, तिकडे बोट लाव, तिकडे बोट लाव. ज्याला मतदान टाकलं तो काही दिसतोय कुठं? तो काही करू शकतो काही? तुमचा ऊस घेऊन जाऊ शकत नाही. सामान मीच देऊ राहिलो, ऊसाचं पेमेंट मलाच द्यायचंय, दवाखान्यात आल्यावर बिल मलाच माफ करायचंय. हे माझं नशीब असं आहे की तुम्ही मला घरी बसवलं तरी मला तुमच्यासाठी पळावंच लागतं. त्यामुळे कशाला घरी ठेवता? परत कुंकू लावून टाका एकदा, परत आपण चाळीस वर्ष हे काम करत राहणार. हे आपलं काम आहे. सत्ता येते जाते, पण आजही माजी झाल्यावर देखील गावाचे सरपंच मलाच म्हणतात, मला कोटी रुपये कामाला द्या. काय करायचं सांगा बरं. मग माझी इच्छा झाली इथून पळून जावं, राजकारण सोडून द्यावं, राजकारणामध्ये आता आपलं काय राहिलं नाही, धंदा पाणी पाहायला पाहिजे. पण कधी कधी हा विचार करतो, सुजय विखे असण्याने सगळ्या गोष्टी होतील असं माझं अजिबात म्हणणं नाही. कोणी परमे कोणी परमेश्वर नाही, शेवटी सगळे मनुष्य आहात. आपण असल्याने काही फरक पडेल असं मी म्हणत नाही, पण आपण नसल्याने सामाजिक समतोल, सामाजिक सुरक्षितता, ज्येष्ठ नागरिकांना न्याय, गरीब माणसांना दवाखाना हे कोण देणार या विचाराने रात्री झोप येत नाही. म्हणून परत एकदा याच राजकीय जीवनामध्ये येऊन हे सामान वाटपाचा कार्यक्रम घ्यावाच लागला. नाहीतर कोण करतंय? अहो, माणूस ग्रामपंचायतला जर पडला सरपंच पदाला तर महिनाभर सापडत नाही.
महिनाभर सोडा, सहा महिने सापडत नाही. आपण पडलो तिसऱ्या दिवशी कामाला लागलो, कारण की त्या पदाचं महत्व माझ्या जीवनामध्ये काहीच नाही. तुम्हाला सांगतो, मला एवढं सगळं या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या जनतेमुळं घरात सत्ता पाहिली, तुमच्यामुळं खासदारकी घरात पाहिली, तुमच्यामुळे केंद्रीय मंत्रीपद पाहिलं, तुमच्यामुळे जिल्हा परिषद अध्यक्षपद पाहिलं. चाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये या जिल्ह्याच्या जनतेच्या आशीर्वादाने चाळीस वर्षामध्ये सुरेशराव एकदाही लाल दिवा विखे पाटील परिवाराच्या घरातून बाहेर गेला नाही. चाळीस वर्ष काय करायचं आपल्याला? निवांत जीवन चालू आहे. आपला प्रयत्न आहे की आपण गरिबांसाठी काय करू शकतो, सर्वसामान्यांसाठी काय करू शकतो, आणि हेच काम आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे स्वप्न कर्डिले साहेबांनी पाहिलं ते स्वप्न पूर्ण करायचं काम आज आपण करणार आहोत.
यावेळी बोलताना भाजपचे युवा जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले म्हणालेत की ब्राह्मणी गावावर कर्डिले साहेबांचं विशेष प्रेम होतं. गावाच्या कोणत्याही कामासाठी त्यांनी कधीही नाही म्हटलं नाही. भविष्यात देखील आम्ही या गावाच्या विकासासाठी कायम कटिबद्ध राहू. जनतेनं टाकलेल्या विश्वासाला आम्ही कधीही तडा जाऊ देणार नाही. मिळालेलं प्रेम मी आयुष्यभर लक्षात ठेवेल. स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांची सर्वात प्रिय असलेली गोष्ट म्हणजे जनतेमध्ये राहणं, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणं आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणं. त्यांच्याच विचारांवरती चालत शेवटच्या श्वासापर्यंत अहोरात्र काम करत राहू असा शब्द त्यांनी दिला आहे.
आणि आपला परिसर असो, बिवे भविष्यातही मी आपल्याला विश्वास हा देतो की आपल्याला आजपर्यंत आपण कर्डिले साहेबांकडं आत्तापर्यंत या सोळा वर्षामध्ये ज्या ज्या गोष्टी मागितल्या, ज्या ज्या गोष्टी आपण साहेबांना फोनवर किंवा घरी भेटून, समक्ष भेटून ज्या ज्या सांगितल्या, साहेबांचं ब्राह्मणी गावावरती अत्यंत घरातल्या गावापेक्षा जास्त प्रेम होतं. आजपर्यंत मला आठवतोय की ब्राह्मणीतला कुठलाही विषय असला की साहेब कधीच कुठल्याही गोष्टीचा ब्राह्मणीतला व्यक्ती आला तर त्याला एखादा शब्द डावलायचा असं मला मी कधीच पाहिलेलं नाही. म्हणून शंभर टक्के आजपर्यंत कुठल्याच गोष्टींना आपल्याला नकार मिळालेला नाही. भविष्यातही आता आदरणीय सुरेशदादांनी सांगितलं आणि आपण सगळ्यांनी ज्या ज्या गोष्टीची अपेक्षा साहेबांकडे ठेवलेली आहे त्या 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 गोष्टी सगळ्या मी आपल्याला शब्द आणि विश्वास देतो की आता साहेबांचा आशीर्वाद आपल्यावरती आहे. सुजय दादा एवढी मोठी.
मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.